ज्याची फार चर्चा होते, म्हणजे जिकडे तिकडे आपण कुठेही जा, लग्नात जा किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये जा, एका गोष्टीची वारंवार चर्चा होते की devendra fadnavis हे 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये मराठवाड्यात का फिरकले नाहीत. म्हणजे अपवादात्मकरित्या एक जर समजा नांदेडची एक नांदेड म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी जी नांदेडला एक सभा होती ती किंवा लातूरची एक, अशी जर अपवाद सोडले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे मराठवाड्यामध्ये ज्या सभा झाल्या त्यामध्ये मोदीजींच्या जितक्या महाराष्ट्र म्हणजे मराठवाड्यामध्ये सभा झाल्या तेवढ्या सुद्धा सभा devendra fadnavis यांच्या झाल्या नाही. मग असं का झालं? नेमकं devendra fadnavis मराठवाड्यामध्ये का फिरकले नाहीत, याच्या मागं काय कारण होतं? म्हणजे मराठा आंदोलनाचं कारण आहे किंवा मराठ्यांचं जे आंदोलन जातं आरक्षणासाठीचं किंवा जरांगे पाटलांनी जे वारंवार वक्तव्य केले त्याचं कारण आहे किंवा ओबीसी एल्गार सभा आणि मराठा आरक्षणाच्या सभा या सभांमध्ये काय झालं, म्हणजे असे वेगवेगळे मुद्दे आहेत. त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने इथं चर्चा करणं महत्वाचं आहे आणि त्याच्यावर आपण चर्चा करत आहोत, कारण हा लोकांकडून आलेला विषय आहे आणि वारंवार त्यांनी प्रश्न म्हणजे जिथे आपण जातो तिथे ते प्रश्न विचारतात की सर हे असं का झालं नाही, म्हणजे फडणवीस का मराठवाड्यामध्ये आले नाही जास्तीत जास्त पद्धतीने किंवा फडणवीसांनी मराठवाड्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकामध्ये का सभा घेतल्या नाही. आणि हे विचारण्याचं महत्वाचं कारण काय आहे तर महाराष्ट्राचं जे काही राजकारण आहे तर या महाराष्ट्रातील राजकारणामध्ये जर पाहिलं असेल आपण तर बीजेपीचे महाराष्ट्रातले सर्वेसर्वा म्हणजे कोण आहेत तर devendra fadnavis साहेब आहेत. म्हणजे बीजेपीचे सर्वेसर्वाच नाहीत तर बीजेपीचे त्यांना चाणक्य म्हटले जातं महाराष्ट्रातलं आणि मोदी आणि अमित शहा यांच्या अत्यंत जवळचे, निकटवर्ती, अत्यंत विश्वासू असं म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यांनी मागच्या वेळेस बोलताना म्हणजे 2019च्या निवडणुकानंतर किंवा नंतर बोलताना एक असंही म्हटलं होतं एका स्टेजवर की आता शरद पवारांचा इरा संपलेला आहे, म्हणजे शरद पवारांचा काळ संपलेला आहे आणि आता जो काही काळ आहे तो माझा सुरू झालेला आहे. आणि त्याचवर तेव्हाच ते म्हणले होते की मी पुन्हा येईन, म्हणजे अशा वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या आणि त्यांनी स्वतःकडे सगळं लक्ष वेधून घेतलेलं होतं. महत्वाचं म्हणजे त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रभर एक स्टार प्रचारक म्हणून काम केलं आणि बीजेपी म्हणजेच एनडीए बीजेपी प्रणित जी काही महायुती किंवा युती होती त्या युतीचे ते प्रमुख होते. महत्वाचं म्हणजे 2019 नंतर त्यांनी अत्यंत मुत्सद्दीपणानं, अत्यंत चाणाक्षपणे पुढच्या काही कालावधीमध्येच eknath shinde यांना बरोबर आपल्या सोबत घेतलं. म्हणजे शिवसेना फुटली उद्धव ठाकरे साहेबांकडून, eknath shinde गुवाहाटी मार्गे बीजेपी मध्ये आले, सोबत 40 आमदार घेऊन आले आणि हे सगळं करण्याचं श्रेय जर कोणाचं असेल तर ते आहे फडणवीस साहेबांचं. एवढंच नाही तर त्यांनी ते आल्यानंतर सत्ता सुद्धा स्थापन केली आणि परत एक मास्टर स्ट्रोक खेळला. तो मास्टर स्ट्रोक म्हणजे काय तर स्वतः शिंदेचे 40 आमदार असून सुद्धा त्यांना मुख्यमंत्री केलं आणि स्वतःचे 105 असून सुद्धा ते उपमुख्यमंत्री म्हणून राहिले. म्हणजे पुन्हा येईन म्हणले आणि ते आले सुद्धा, फक्त पूर्वीच्या पदावर न येता त्यांनी थोडीशी माघार घेऊन 2 नंबरचं पद घेतलं. मुळात राज्यघटनेमध्ये 2 नंबरचं पद नावाचं काही अस्तित्वात नाहीये, पण तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सगळं पाहतो आणि म्हणून मग ते 2 नंबरच्या पदावर राहिले असं आपल्याला म्हणता येईल. पण हे सगळं कोणी केलं तर सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की हे सगळं जे केलं ते devendra fadnavis यांनीच केले. अत्यंत चाणाक्षपणे आणि मुत्सद्दीपणे त्यांनी काही राजकीय डाव टाकले आणि जे इतर पक्षामध्ये जे असंतोष होता ज्या लोकांमध्ये त्या सगळ्या असंतोषाला एक वाट करून दिली आणि त्यांना आपल्या सोबत घेतलं आणि सत्तेत वाटेकरी बनवलं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा 2024च्या निवडणुका आल्या लोकसभेच्या, तर त्याच्या पार्श्वभूमीवर म्हणजे त्याच्या काही दिवस आधी, कालावधी आधी त्यांनी अचानकपणे not reachable झालेले अजित पवार सुद्धा बीजेपी सोबत घेतले. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात महत्वाची भूमिका कोणाची असेल तर ती सुद्धा devendra fadnavis यांचीच होती, कारण devendra fadnavis यांनीच अजित पवारांना घेऊन म्हणजे शहासोबत, अमित शहांसोबत भेट घडवून देणं ह्या सगळ्या गोष्टी केल्या. म्हणजे एकंदरीतच त्यांनी जे विधान केलेलं होतं की शरद पवारांचा काळ आता संपलेला आहे आणि आता महाराष्ट्रात नवा काळ सुरू झाला आणि तो फडणवीसांचा आहे, याच्यामध्ये तथ्य आहे. कारण 2019च्या नंतर महाराष्ट्राच्या सत्तेच्या केंद्रस्थानी किंवा सत्तास्थानी किंवा केंद्रस्थानी म्हणा तुम्ही हवं तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या devendra fadnavis हेच मेन किंवा प्रमुख व्यक्ती म्हणून राहिले. म्हणजे अख्खं सत्ता केंद्र किंवा राजकीय केंद्राचं प्रमुख आकर्षण किंवा सत्ता केंद्र ते बनलेले आहेत. आता हे सगळं घडलेलं असताना 2024च्या निवडणुकांची जबाबदारी त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात होती, कारण भारतामध्ये 400 पारचा नारा मोदीजींनी दिलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांनी जे काम केलेलं आहे, राम मंदिराचा असेल, 370 तलाकाचा असेल, 370 कलमाचा असेल किंवा 3 तलाकचा असेल, वेगवेगळे असे मुद्दे मांडले आणि असं सांगितलं की आता याच्यापेक्षाही मजबूत सरकार पाहिजे आपल्याला, 400 पार पाहिजेत आता सीटा, आणि 400 पार सीट जर मिळवायचं असेल तर महाराष्ट्र हे अत्यंत महत्वाचं राज्य आहे, कारण उत्तर प्रदेश नंतरच्या सीटा महाराष्ट्रामध्ये आहेत. मग अशा वेळेला नेमकं याच वेळेला महाराष्ट्रामध्ये जे प्रमुख आहेत बीजेपीचे किंवा एनडीएचे जे प्रमुख आहेत ते महाराष्ट्रातले सर्व सर्व अधिकार ज्यांच्याकडे आहेत ते म्हणजे devendra fadnavis आहेत. मग devendra fadnavis यांनी महाराष्ट्रभर सभा घेत असताना मराठवाड्याला का टाळलं हा महत्वाचा प्रश्न इथं उभा राहतो. कारण 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यांनी कॅम्पेनिंग केलं, ज्यांनी सभा घेतल्या, ज्यांचं वक्तृत्व अत्यंत जबरदस्त आहे आणि ज्यांचा अभ्यास खूप चांगला आहे आणि ज्यांनी विरोधकांना बोलायला संधी सुद्धा देत नाहीत असे फडणवीस मराठवाड्यामध्ये का फिरकले नाही? कारण ज्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यातल्या 8 पैकी 7 सीटांवर युतीला जिंकून आणलं होतं, फक्त एक सीट जी होती औरंगाबादची ती जलील साहेबांची, ती MIM ला गेलेली होती, है की नाही? मग अशा वेळेला इम्तियाज जलील साहेबांच्या औरंगाबादची सोडली तर 7ला 7 सीटा जिंकणारी युती या वेळेला महाराष्ट्रामध्ये नेमका कसा परफॉर्मन्स करेल किंवा त्यांच्या किती सीटा येतील हे नंतर कळणारच आहे. पण तत्पूर्वी महाराष्ट्राच्या या राजकारणात मराठवाड्याला जे महत्व आहे त्या मराठवाड्यातूनच devendra fadnavis यांनी का काढता पाय घेतला हा मूळ मुद्दा आहे. आणि याची जेव्हा चर्चा झाली तेव्हा महत्वाच्या 3 गोष्टी समोर आलेल्या आहेत. या 3 गोष्टींमधली पहिली गोष्ट काय आहे तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा लोकसभेच्या निवडणुका जवळ येत होत्या नेमकं त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला. जसं विविध राजकीय लोक किंवा जे सत्ताधारी पक्षात असतात ते वारंवार असं म्हणतात की नेमकं, किंवा सत्ताधारी पक्षांचे जे सपोर्टर असतात ते नेमकं असं म्हणतात की नेमकं निवडणुका जवळ आल्यावरच हे आरक्षण का होते, आरक्षणाची मागणी का होते, किंवा नेमकं निवडणूक जवळ आल्यावरच मराठा समाज आंदोलन का करतो, याच्यामध्ये काय नेमका हेतू आहे? तर त्याचंही उत्तर असं आहे मित्रांनो की नेमकं निवडणुका जवळ आल्यावरच सरकार जशी प्रलोभनं दाखवते की पेट्रोल स्वस्त होणार किंवा मग तुम्हाला अन्नधान्य फुकट मिळणार, अजून 5 वर्षाची गॅरंटी मिळणार, तुम्हाला हे मिळणार, तुम्हाला कृषी लोन मिळणार, तुम्हाला रस्ता मिळणार, तुम्हाला वीज मिळणार, तुम्हाला पाणी मिळणार, तुम्ही जर एकंदरीत अभ्यास केला तर 5 वर्षामध्ये जो काही निधी खर्च होतो त्या निधीपैकी शेवटच्या निवडणुकीच्या वर्षी सगळ्यात जास्त निधी खर्च होतो, सगळ्यात जास्त विकास कामं केल्याचा देखावा निर्माण केला आणि सगळ्यात जास्त जर आश्वासनं कधी दिली जातात तर ती निवडणुकीच्या वर्षामध्ये म्हणजे पूर्वी दिली जातात. म्हणजे याचाच अर्थ एका हातानं टाळी वाजत नाही. ज्या पद्धतीनं लोक सुद्धा मग सगळेच म्हणजे फक्त मराठा समाज म्हणूनच नाही तर सगळेच लोक आपापल्या मागण्या निवडणुका जवळ आल्या की जास्त प्राकर्षानं मांडतात, कारण त्यांना माहित आहे यांना निवडणुका जिंकायच्या असतात आणि याच वेळेला ते दबावात असतात कारण त्यांना मतं घ्यायची असतात आणि म्हणून आपल्या मागण्या पूर्ण होऊ शकतात. म्हणून जरी हे सत्ताधारी किंवा कोणी काही म्हणत असेल की नेमकं निवडणुकीच्या वेळेसच का, तर त्यांनी हा प्रश्न सरकारला किंवा सत्ताधाऱ्यांना सुद्धा विचारायला पाहिजे की तुम्ही नेमकं निवडणुकीच्या वेळेसच का नव्या नव्या योजना आणता, तुम्ही नेमकं निवडणुकीच्या वेळेसच जास्तीत जास्त कामांची उद्घाटन का करता, तुम्ही नेमकं निवडणुकीच्या वेळेसच मोठमोठ्या योजनांची घोषणा का करता, जास्तीत जास्त निधी का खर्च करता, हे सुद्धा प्रश्न त्यांनी विचारले पाहिजे. म्हणजे प्रश्न हे दोन्ही दुतर्फी असले पाहिजे, ते एकाच घटकाला विचारून चालत नाही, तर सत्ताधाऱ्यांना सुद्धा विचारले पाहिजे आणि त्यांच्याकडे मागणी मागणाऱ्याला सुद्धा विचारले पाहिजे. तर मूळ मुद्दा असा आहे की मग मराठा आरक्षणाचा प्रश्न जेव्हा वर आला तेव्हा आंतरवली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला मराठा समाज बसलेला होता आणि तिथं अचानकपणे हल्ला झाला, म्हणजे पोलिसांनी तिथं लाठीचार्ज केला. आता लाठीचार्ज केल्यानंतर तिथं अगदी लहान मुलापासून तर वृद्ध माणसांपर्यंत, महिलांपासून तर पुरुषांपर्यंत सगळ्यांनाच अत्यंत म्हणजे जबरदस्त पद्धतीनं मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये कित्येक जणांची डोकी फुटली, कित्येक जण गंभीर जखमी झाले, काही लोकांच्या शरीरामध्ये बंदुकीचे छर्रे घुसले. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यावर किंवा उपोषणकर्त्यांवर तिथं मारहाण झाली, लाठीचार्ज झाला आणि त्याच्यामध्ये बरेच लोक जखमी झाले. याची दुसरी बाजू अशी आहे की तिथं पोलिसांना सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात मारहाण झाली. असं म्हणतात की 60 की 70 पोलीस जखमी झाले, दगडफेक झाली वगैरे. पण असा कोणताही व्हिडिओ आला नाही की ज्याच्यामध्ये आधी आंदोलकांनी मारहाण केली किंवा काय असं काही आलं नाही. त्याच्यानंतर या प्रकरणामध्ये जेव्हा जरांगे पाटलांनी आणि संपूर्ण महाराष्ट्राने अत्यंत तीव्र नापसंती व्यक्त केली आणि सरकारचा निषेध जाहीर केला, सगळ्या समाजाकडून सरकारचा निषेध झाला की अशा पद्धतीने अमानुषपणे मारहाण करणं अत्यंत चुकीचं आहे. आणि हीच ती वेळ होती की जिथून मराठा आंदोलनाची धार वाढली आणि मनोज जरांगे पाटील एका दिवसात महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाचे दैवत बनले. आणि नेमकं इथूनच जरांगे पाटलांच्या या उदयामुळेच फडणवीसांच्या राजकारणाला एक वेगळं वळण लागलं. जे महाराष्ट्रातलं राजकारण त्याच्या केंद्रबिंदू फडणवीस साहेब बनले होते, तिथून पुढे त्यांना टार्गेट व्हायला सुरुवात झाली. कारण हे जे लाठी हल्ला झाला, या लाठी हल्ल्यामध्ये ज्या पद्धतीनं लोकांना मारहाण झाली ती अत्यंत चीड आणणारी बाब होती. आणि ही जी लाठी हल्ला झाला ते कोणी करायला सांगितलं असा जेव्हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा स्वतः devendra fadnavis यांनीच एका भर सभेतून म्हणजे स्टेजवरून बोलताना लाईव्ह सांगितलं की जर मराठा समाजाला वाटत असेल की असं असं आहे तर मी माफी मागतो. आणि मग त्यांनीच हे आदेश दिले होते, याला पुष्टी मिळाली.
आता त्यांनी दिले होते की नाही दिले होते की नेमकं कोणी आदेश दिले हा जरी अजूनपर्यंत 100% आपल्याला कळालं नसलं तरी त्यांच्या माफीनाम्यानं एक प्रकारे या गोष्टीला पुष्टी मिळाली आणि पुष्टी मिळाल्यानंतर मराठा समाजामध्ये त्यांच्याबद्दल तीव्र असंतोष निर्माण झाला आणि असं वाटायला लागलं समाजाला की आरक्षणाचे मारेकरी सुद्धा हेच आहेत, पण आरक्षणाचेच मारेकरी नसून आंदोलनकर्त्यांचे सुद्धा मारेकरी devendra fadnavis साहेब आहेत असं जेव्हा वाटायला लागलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज आणि इतरही जे समाज आहेत ज्यांना मराठा समाजाबद्दल सहानुभूती आहे त्या सगळ्यांना असं वाटलं की devendra fadnavis साहेबांनी जे केलं ते योग्य केलं नाही आणि मग त्यांच्या विरोधात वातावरण तयार व्हायला लागलं. हळूहळू निवडणुका जवळ आल्या तसं तसं जरांगे पाटलांनी सांगितलं की ज्या लोकांनी आपल्या माता भगिनींचे डोके फोडले त्यांना पाडा किंवा त्यांना धडा शिकवा. आणि याच्यातून डोके फोडणारे कोण होते? कारण काय माहितीये का, आपला समाज काय असतो की हा बराच काळ काही गोष्टी लक्षात ठेवत नाही, काही कालावधीनंतर ते विसरून जातात. त्यांना तात्कालिक गोष्टी खूप लवकर लक्षात राहतात आणि मग कालांतराने त्या विसरतात. तर तात्कालिक घटना कोणती होती डोके फोडण्याची, तर ही आंतरवली सराटीची होती आणि मग लोकांमध्ये त्यांच्याबद्दल तीव्र आक्षेप निर्माण झाला किंवा तीव्र राग निर्माण झाला. आणि याच्यामुळेच बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की जर जरांगे पाटील मराठवाड्यामध्ये जर प्रचाराला आले असते तर मराठा आरक्षणाचे जे आंदोलनकर्ते आहेत त्या आंदोलनकर्त्यांनी एकतर त्यांना अडवलं असतं किंवा त्यांना भाषणं करू दिली नसती किंवा त्यांच्या भाषणाच्या वेळेस गोंधळ निर्माण झाला असता आणि त्याच्यातून चांगलं व्हायच्या ऐवजी काहीतरी वेगळं निर्माण झालं असता आणि आणखी वेगळ्या पद्धतीनं काहीतरी झालं असता आणि त्याच्यातून मतांची टक्केवारी आणखी घसरली असती बीजेपीची. म्हणजेच देवेंद्र फडणवीसांना इथं येऊन भाषण करणे मराठा आंदोलनामुळे शक्य झालेलं नाही असं लोकांचं मत आहे. आता मुळात devendra fadnavis साहेब मराठवाड्यात का आले नाही याचं उत्तर ते स्वतःच देऊ शकतील की त्यांनी का मराठवाड्यात येण्याचं टाळलं. परंतु समाजामध्ये असं म्हटलं जातं किंवा लोकांमध्ये अशी चर्चा आहे की मराठा समाजाच्या आंदोलनाला ते घाबरले आणि त्यांना अशी स्थिती राहिली नाही की त्यांनी महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात येऊन आता प्रचार सभा घ्याव्यात. कारण ज्या म्हणजे कोणत्या तोंडाने आता मत मागायचं या लोकांना, ज्या लोकांवर आपण लाठी हल्ला केला, ज्यांच्या गावागावातल्या तरुणांवर शेकडो केसेस केल्या, प्रत्येक गावातून 10-10, 15-15, 20-20 तरुणांवर मराठा आरक्षणासाठीच्या केसेस झाल्या, या लोकांकडे कोणत्या तोंडाने आता मी मत मागू असं त्यांची एक स्थिती झाली असावी आणि म्हणून ते महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये मत मागण्यासाठी आले नसावेत किंवा त्यांनी प्रचार सभा घेतल्या नाही असं काही लोकांचं मत झालं. आता दुसरी पुढची याच्या पुढची महत्वाची गोष्ट अशी आहे की काही लोकांचं असं मत आहे समाजातल्या की बाबा त्यांना असं वाटतंय की मराठा आरक्षणामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीच मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी एकत्र आला तर मराठ्यांची मागणी ओबीसीतून असल्यामुळं ओबीसी समाज जो आहे तो ओबीसी आरक्षण बचाव या गोष्टीसाठी एकत्र आला आणि मग अत्यंत पद्धतशीररित्या काही नेत्यांनी मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये संघर्ष पेटवण्याचा प्रयत्न केला आणि तो चांगल्या पद्धतीने पेटला आणि मराठा समाज संपूर्ण एकवटला, त्याच पद्धतीने ओबीसी समाज सुद्धा एकवटला, अशी एक चित्र निर्माण केलं. आणि हे चित्र निर्माण केल्याचा फायदा घेण्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीसांनी स्वतः भर सभेमध्ये लाईव्ह असं सांगितलं की बाबा आमचा बीजेपी या पक्षाचा डीएनएच ओबीसी आहे, म्हणजे ओबीसी समाज जो एकवटलेला आहे तो काउंटर करून पूर्णच्या पूर्ण आपल्याकडे घेण्यासाठी त्यांनी ते वाक्य बोललं असावं आणि त्या पद्धतीने त्यांनी लाईव्ह ते सांगितलं. आणि त्याच्यामुळे काय झालं की ओबीसी समाज पूर्णपणे बीजेपीकडे गेला, एक असं चित्र निर्माण झालं. आणि ओबीसी समाज पूर्ण तिकडे गेल्यामुळे आता मराठा समाजाने आपल्याला मतं दिली काय आणि नाही दिली काय काहीही फरक पडत नाही. म्हणजे मराठा समाजामुळे लोकसभेच्या निवडणुकीचा परिणाम 0% बदलणार आहे किंवा निवडणुकीचे रिझल्ट 0% बदलणार आहेत, असा एक भ्रम किंवा त्यांचं मत किंवा त्यांचा विचार फडणवीसांचा झाला असेल. आणि म्हणून मग जर आपल्याला काही न करता मराठवाड्यातला 100% ओबीसी जर बीजेपी सोबत येत असेल तर मग उगाच आपण जाऊन मराठ्यांचा रोष का पत्करावा, उगाच मराठ्यांना कशाला म्हणायचं की आपल्याला मतं द्यावी किंवा मराठ्यांच्या मताची आपल्याला गरजच काय, हा एक विचार त्यांच्या डोक्यात आलेला असावा आणि म्हणून ते मराठवाड्यात आले नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर काही लोकांचं याच्या पुढे जाऊन असं म्हणणं आहे की काय आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यातल्या ज्या 8 सीट आहेत त्या 8 सीटांवर मराठ्यांचा प्रभाव पडू शकतो, पण मराठा समाजाच्या रक्तामध्ये राजकारणाचे किडे खूप आहेत असं म्हटलं जाते. कारण मराठ्यांच्या घरामध्ये प्रत्येक घरामध्ये एक नेता आहे, एक कार्यकर्ता आहे आणि हे सगळे कार्यकर्ते आणि नेते वेगवेगळ्या पक्षात विखुरल्या गेलेले आहेत. आणि जास्तीत जास्त मराठा समाज स्वतःला हिंदू समजत असल्यामुळे किंवा हिंदू असल्यामुळे, हिंदुत्ववादी असल्यामुळे मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि ते नेते भरपूर प्रमाणात बीजेपी मध्ये आहेत. म्हणजे बीजेपीच्या वोट बँकेमध्ये मराठा समाजाचे हिंदुत्ववादी सगळे लोक आहेत किंवा सगळे मतदार हिंदुत्ववादी मतदार जे आहेत ते सगळे बीजेपीच्या याच्यासाठी आहेत. मग ऑलरेडी ओबीसी समाज हा बीजेपीकडेच आहे आणि मराठा तर कधीच एक होऊ शकत नाही आणि मराठ्याच्या मतांनी कधीच फरक पडू शकत नाही, कारण मराठा एक झाला तर फरक पडेल, पण मराठा समाज एक होणार नाही. आणि त्यांच्यामधले जे काही बीजेपीचे कार्यकर्ते आहेत किंवा जे काही बीजेपीचे मतदार आहेत जे मागच्या 3-4 टर्म पासून बीजेपीला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मतदान करतात ते 100% याही वेळेस पुन्हा एकदा बीजेपी सोबतच राहतील. मग अशा वेळेला काहीच मराठा लोकांसाठी आपण रिस्क कशाला घ्यायची, महाराष्ट्रात कशाला यायचं, म्हणजे एक प्रकारे मराठा समाजात एकी होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे मराठ्यांचं जे बीजेपीला पडणारं मतदान आहे ते फुटू शकत नाही, हा एक समज किंवा विचार किंवा भ्रम devendra fadnavis डोक्यात आलेला असावा आणि म्हणून सुद्धा ते मराठवाड्यामध्ये आलेले नाही असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे एकंदरीत 3 कारण आहेत की त्या 3 कारणामुळे devendra fadnavis हे महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये सभांसाठी आले नाही, अपवाद वगळता. त्याच्यातलं पहिलं कारण तुम्हाला सांगितलं की एकतर ओबीसीचं एक गट्टा मत त्यांना मिळत आहे, त्याच्यामुळे जायची गरज नाही, मराठ्यांच्या मताने फरक पडणार नाही. आणखी एक कारण सांगितलं मी तुम्हाला की जर समजा गेलो तर मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा त्यांच्यावर म्हणजे हे होईल आणि ते आंदोलक यांचा विरोध करतील किंवा यांना बोलू देणार नाहीत, म्हणून ती एक भीती. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की मराठ्यांच्या रक्तामध्ये राजकारण खूप भिनलेलं असल्यामुळे ते आपल्या आपल्या जातीपेक्षाही आपल्या नेत्याला मोठं मानतील, आपल्या पक्षाला मोठं मानतील आणि त्यांची जी मतं आहेत ती फुटणार नाहीत. जी परंपरागत मतं आहेत मराठा समाजातली बीजेपीच्या सोबत ती त्यांच्या सोबतच राहतील असा एक विचार किंवा असं एक गृहीतक त्यांनी गृहीत धरलं होतं. अशा 3 पद्धतीमुळे devendra fadnavis हे मराठवाड्यात लोकसभेच्या प्रचाराकरता आले नाही असं तिथं वाटतंय, असं लोकांचं मत आहे. आता तुमचं मत या तीन कारणापैकी नेमकं devendra fadnavis का मराठवाड्यामध्ये आले नाही प्रचाराला, हे आपण सांगणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला काय वाटतं की नेमकं devendra fadnavis मराठवाड्यात का आले नाही. आता महत्वाचा पुढचा एक मुद्दा तुम्हाला सांगतो मी की <clears throat> चला ठीक आहे, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ATM GURU या चॅनलला काय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. एवढं बोलतो आणि थांबतो.